Jay, Jay, missing Mumbai a lot यार.
हाँ, I know यार,
No night life, there's no fun here.
I swear. अरे लेकिन मुझे कोई बोल रहा था यहाँ बगल में ही चित्रा टॉकीज करके कुछ है, वहां परसों हम आपके हैं कौन भी लगने वाली है.
हम आपके हैं कौन?
हाँ
I just love Salman so much.
I know. तुमने वो, अरे ओए लड़की,
ओए शिवा,
हाय.
हाय. थांब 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 थांब.
हां?
हम आपके हैं कौन?
काय?
I mean परसों चित्रा थिएटर में हम आपके हैं कौन लग रही है. मिसिंग मुंबई अ लॉट यार. No night life, no fun यार. फर्स्ट डे फर्स्ट शो चलोगे?
No actually.
Come on, be a sport. Shiva.
ठीक आहे जाऊ. बरं, आत्ता येऊ मी, घाई आहे जरा.
Okay, cool, bye.
bye.
जाऊयात ना ग आपण, खूप बोर होतोय.
मी सलमानची फॅन नाहीये. मला हम आपके कौन नाही पाहायचा.
I am missing Mumbai a lot. There is nothing to do here, no night life, no fun. And besides Shivraj आणि सोनियाही चाललेत.
कुठे?
हम आपके हैं कौन?
ओ,
एवढ्या घाईघाईत बोलवून घेतलंस, काय झालं? ईशानी? ए?
बघता बघता फायनल इयर आलं. किती पटापट गेली ना 3 वर्ष.
माझी तर साथ गेली.
पुढच्या वर्षापासून आपण एकत्र नसणार.
तुला माहिती, तू गेलीस ना की खूप भकास वाटणार आहे हे हॉस्टेल मला.
खोटं.
अगं खरं? तू सांग ना मला, तुझ्याशिवाय कोण आहे दुसरं मला? इतकी वर्ष डिग्र्या घेऊन शिकतोय ते फक्त तुझ्याबरोबर राहायला मिळावं म्हणून.
तुम्ही सगळी मुलं एक जात असतात, फ्लर्ट.
अगं खरं बोलतोय मी, तुझी शपथ. सॉरी.
चल
कुठे?
परवा माझ्याबरोबर first day first show हम आपके हैं कौन पाहिला.
ईशानी थांब. हा काय यार, तू परवा आलीच नाहीस, किती वेळ वाट पाहिली तुझी.
ओ फिल्म, सॉरी, ते शिवाने ऐकलंच नाही माझं, सो त्याच्याबरोबर जावं लागलं.
सो शिवराजसाठी मला डिश केलंस. Okay okay.
तसं काही नाहीये, don't misunderstand.
Handsome लोक डिच पण चांगलं करतात ना.
अरे बापरे, नाही अगं, ॲक्च्युली ती ईशानी ऐकायलाच तयार नव्हती. लास्ट इयरला आहे ना बिचारी.
अच्छा, ती बिचारी. अँड मी?
कुठे अडकलो? हा हा, सरपंच मी ना आलो आलो.
अरे शिवा.
आलो.
शिवा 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 शिवा.
बुच्चन.
हा, अरे मी आहे ना बाबा. तर दोस्तो, आपल्या हॉस्टेलमध्ये कभी हा कभी ना या नावाचा चित्रपट सुरू झालेला आहे.
म्हणजे?
<laughs> हे बघ, अण्णाला सोनिया आवडते, सोनियाला शिवा आवडतो, जयला ईशानी आवडते, ईशानीला कोण आवडतं देव जाणे, शिवाला पण ईशानी आवडते.
ईशानी. शिवाला पण.
हे दोघं तर पुण्यावरनं ठरवूनच आलेले आहेत. <laughs> So the Vasant blossoms in the hearts.
हा.
My friends, here the love story start. म्हणा, हृदयी वसंत फुलताना.
वसंत फुलताना.
ही पिकनिक नेहमीपेक्षा किती वेगळी आहे ना ईशानी.
समुद्राची गंमतच वेगळी.
सोबत चांगली असेल ना तर कुठेही तितकीच मजा येते.
असं वर्षातून एकदा हॉस्टेलच्या रुटीनमधून वेळ मिळाला की किती बरं वाटतं ना.
ए, तुला काय वाटतं?
कशाबद्दल?
ईशानी, हॉस्टेल पलीकडे आपली मैत्री अशीच टिकेल? लास्ट इयर आहे आपलं, लक्षात आहे ना?
ऑफकोर्स. असं का विचारतोयस?
चल.
कुठे?
चल तर.
अरे शिवा, कुठे नेतोयस? काय?
<sighs>
हे काय?
Friendship tree.
<chuckles>
हे बघ, जोपर्यंत इथे हा बँड आहे आणि भिंतीवर ही खूण आहे ना, तोपर्यंत आपली मैत्री अशीच राहणार. दरवर्षी आपण इकडे एकदा यायचं. हे काय?
माझी सही समज. <chuckles>
अरे बस, अजून किती बॅगा भरशील?
अरे गड्या, अरे ढेबेवाडीची दिवाळी आहे मग अरे दणकाच असणार की नाही?
हम्म.
दिवाळीला जायच्या आधी शिवाला भेटायचं होतं यार. शिवा कुठे?
हो ना यार, मी पण नाही भेटलो त्याला.
हो.
थांब, मी बघून आलो.
हां.
तुझं चालू दे.
मी भरतो बॅग.
हो, काय चाललंय मोहिते? दिवाळी आली, अजून ॲडमिशन्स नाहीत. अशा दोन बिल्डिंग्स उभ्या करायच्यात आपल्याला अजून. अशाने कसं होणार अहो?
सर, मी प्रयत्न करतोय, पण तुम्ही असं टर्मच्या मध्ये सांगितल्यामुळे अचानक थोडा प्रॉब्लेम झालाय.
हे पहा मोहिते, अजून कित्येक स्टुडंट्सना ॲडमिशन मिळालेलं नाही आहेत. कसले प्रयत्न करताय तुम्ही? हां, तुमच्या मौज मस्तीपुढे तुम्हाला वेळ मिळाला तर ना.
सर,
काय काय नाही, आम्ही चुकीच्या माणसावरती भरोसा टाकला असं वाटतंय आम्हाला.
नाही सर, विश्वास ठेवा, मी करतोय प्रयत्न.
अहो, दिवाळी साजरी करायला सुद्धा पैसा लागतो. दिवाळा निघायची पाळी आली आमच्यावर. हे एवढं साम्राज्य सांभाळायचं म्हणजे पैसा लागतो, कळते का तुम्हाला?
हो सर. सर, थोडा वेळ द्या. दिवाळीची सुट्टी संपेपर्यंत मी करतो नक्की काय ते.
ठीक आहे, दिवाळीपर्यंत मुदत देतो, पुढचं माझं काही सांगता येत नाही. कामाला लागा. आणि हो, हॅपी दिवाळी बरं का. चला राणे.